सर्वच ना माढा आणि परभणीसाठी जागासाठी आमचा अट्टाहास आहे. दोन जागा तर तिथल्याही व्हाव्यात अशी अपेक्षा चाललेली आहे.
राज्यातील सत्ताधारी महायुतीमध्ये छोट्या घटक पक्षांची घुसमट होत असतानाच राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी भाजपविरोधात उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. ते गेल्या काही दिवसांपासून महायुतीवर नाराज असल्याची चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी महादेव जानकर यांना थेट साद घालत त्यांच्या कोट्यातील माढा लोकसभेची जागा सोडण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे महादेव जानकर कोणता निर्णय घेणार अशी चर्चा रंगली आहे. दरम्यान महादेव जानकर यांनी शरद पवार यांनी माढा लोकसभेची जागा सोडण्याची तयारी दर्शवल्यानंतर स्वागत केलं होतं. मात्र त्यांनी शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस आम्हाला कोणती जागा सोडणार अशी विचारणा केली होती. दरम्यान महादेव जानकरांसाठी शरद पवार आग्रही असतानाच शरद पवार गटातून अभयसिंग जगताप हे सुद्धा माढा लोकसभेसाठी इच्छुक आहेत. जगताप यांनी आज शरद पवार यांची भेट घेत माढा लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक असल्याचं म्हटलंय. दरम्यान शरद पवार यांनी महादेव जानकर यांना घातलेली साद माहीत असली तरी जानकर महाविकास आघाडीकडून उभे राहण्यास इच्छुक नसतील तर माझ्या उमेदवारीचा विचार व्हावा असं मी शरद पवार यांना सांगितल्याचं जगताप यांनी म्हटलंय. तेव्हा शरद पवार यांची ऑफर महादेव जानकर स्वीकारणार का यावर पुढची राजकीय समीकरणं अवलंबून असणार आहेत. महादेव जानकर महाविकास आघाडीमध्ये आल्यास बारामतीत सुप्रिया सुळे यांना देखील फायदा होऊ शकतो. तेव्हा जानकर काय निर्णय घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.